बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव परिसरात चालत असलेले वरली मटका, चक्री, जुगार व अवैध दारू विक्री इत्यादी प्रकारचे अवैध धंदे त्वरित बंद करण्याची मागणी बहुजन युथ पॅन्थरचे मेहकर तालुका अध्यक्ष पंजाबराव गवई यांनी डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन देऊन केली आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. मेहकर तालुक्यातील डोणगाव शहरासह डोणगाव परिसरातील डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात वरली मटका, ऐवध देशी दारू, क्लब, चक्री चालत असून परिसरातील अवैध धंदे त्वरित बंद करण्याची मागणी बहुजन युथ पॅन्थरचे मेहकर तालुका अध्यक्ष पंजाबराव गवई यांनी डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नागरे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्राथमिक आरोग्य केंद्र, सरकारी दवाखाने शेजारी खुलेआमप्रमाणे कायद्याला न जुमानता ऐवध वरली मटका, त्याचबरोबर दारू विक्री सुरू असून या वर्दळीच्या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा संभाव्य धोका आहे. वीस जुलैपर्यंत या अवैध धंद्यावर आळा न घातल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी या निवेदनातून दिलेला आहे. या निवेदनावर पंजाबराव गवळी, विनोद जाधव, आनंद मांडवे, भारत कदम, गौतम गवळी आदींच्या सह्या आहेत.